आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. इयत्ता दहावी अपियर विद्यार्थ्यांसाठी मोफत ब्रिज कोर्स दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
मोबाईलमधून सुरू होणाऱ्या करमणुकीचा हा खेळ आता युवकांच्या आयुष्यावरच घाला ठरत आहे. दिघंची गावातील अनेक युवक ऑनलाईन गेमच्या आहारी गेल्याचे स्पष्ट होत असून त्यातून निर्माण झालेल्या आर्थिक अडचणीमुळे कर्जबाजारी होण्याचे प्रकार वाढले आहेत. सुरुवातीला करमणूक म्हणून सुरू केलेले गेम खेळणं हळूहळू व्यसनात रूपांतरित होत आहे. PUBG, free fire, rummy, ludo यासारख्या गेमच्या नावाखाली सट्टा लावला जात असून त्यासाठी अनेक जण आर्थिक नुकसान सहन करत आहेत. काही युवकांनी यासाठी कर्ज घेतले असून परतफेड न झाल्यामुळे घरगुती वाद, नैराश्य आणि आत्महत्येचे विचार डोकं वर काढत आहेत. गावातील काही पालकांनी सांगितलं की आमच्या मुलाने अभ्यास सोडून दिवसाचे तासन तास मोबाईलवर गेम खेळण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी ते पैसे मागतात आणि न दिल्यास घरात वाद निर्माण होतो. काहींनी तर ऑनलाईन गेमसाठी कर्ज देखील काढले. दिघंचीतील एका युवकाने नाव न छापण्याच्या अटीवर सांगितलं की सुरुवातीला फक्त मजेसाठी खेळत होतो, पण जिंकताना जी पैशाची चव लागली त्याने व्यसनच जडलं. आता नुकसान भरून काढण्यासाठी पुन्हा खेळतो आणि अधिकच अडचणीत सापडतो. या संदर्भात स्थानिक शिक्षक आणि समाजसेवकांनी चिंता व्यक्त केली असून गावात जनजागृती मोहीम राबवण्याची गरज व्यक्त केली आहे. पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवणे, संवाद साधणे आणि योग्य मार्गदर्शन करणे गरजेचे असल्याचे आवाहन करण्यात आले. Bureau report, seven star news.